कोगनोळी येथे सुरू असलेल्या धर्मसंस्कार शिबिरास माजी मंत्री आमदार शशिकला जोल्ले यांची भेट. धर्मसंस्कार जोपासण्यासाठी व तणावमुक्त जीवन जगण्यासाठी सर्व समाजाने अशा धर्मसंस्कार शिबिरांची अत्यंत गरज आहे. आमदार शशिकला जोल्ले. कोगनोळी येथील श्री भगवान आदिनाथ तीर्थंकर जैन समुदाय भवन येथे सुरू असलेल्या धर्मसंस्कार शिबिरास आमदार शशिकला जोल्ले यांनी भेट देऊन विधिवत पूजा करून शुभाशीर्वाद घेतले. यावेळी त्यांचे समवेत सौ आशाराणी पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्या सौ अमृता पाटील, सौ पद्मजा पाटील यांच्यासह महिला उपस्थित होत्या. यावेळी सर्व उपस्थित महिलांच्यासह त्यांनी भगवान महावीरांची विधिपूर्वक पूजा करून आरती केली. यावेळी समस्त जैन बांधव यांच्या वतीने व सौ आशाराणी पाटील व या शिबिराचे प्रमुख कुमार पाटील यांच्या हस्ते सौ शशिकला जोल्ले यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी बोलताना माजी मंत्री आमदार शशिकला जोल्ले म्हणाल्या,
श्रीचरणी श्री साष्टांग नमस्कार अर्पण करून आज इथे उपस्थित असणाऱ्या पाटील वहिनी, त्याच पद्धतीने कुमारांना वहिनी, विद्या वहिनी आणि उपस्थित माझे सर्व बंधू बहिणींना जय जिनेंद्र. खूप आनंद होतोय की कुठल्या तरी धार्मिक समारंभामध्ये गेलं किंवा धार्मिक वातावरणामध्ये गेलं तर खरोखरच मन शांत आणि समाधान होतं. आणि आज बघितलं तुम्ही आजच्या काळामध्ये कोणी कुठल्याही क्षेत्रामध्ये असू दे किंवा आम्ही महिला स्वयंपाकघरामध्ये असू दे, घर संसार सांभाळत असू दे, ते असताना देखील आम्हाला टेन्शन म्हणायचं हे चिकटलेलं असतं. कारण आताचा दिवसच असा आहे की आम्ही 21व्या शतकामध्ये आहे. पूर्वी मला वाटतंय आशा वहिनी ज्या वेळेला पूर्वीपासून होत्या त्यावेळेला त्यावेळेचं आणि आता वेळेचं जे काही आता आम्ही समाजामध्ये घरामध्ये बदल बघतोय त्या खूप चांगल्या पद्धतीनं बघितले असतील. पूर्वी कसं असायचं की घरामध्ये समाधान असायचं किंवा सकाळी लोक लवकर उठायची, अंगभर काम करायचं, पोटभर 3 वेळेला जेवणार आणि मस्त मजेत असणार. परंतु आता मोबाईलचं दुनिया आलं, कोण कुणासंग कुठं कसं असतो आम्हालाच माहीत नाही. आणि एवढं असून देखील घरामध्ये सगळं व्यवस्था असून देखील मनाला शांती आणि समाधान म्हणायचं आपल्याला कुठेही राहिलेलं नाही आहे. आणि औषधशिवाय जगणं हे खूप मुश्किल झालं आहे. सगळ्यांना काहीतरी साखर आहे, बीपी आहे, ह्याव आहे, तेव आहे, हे बघतोय. हे कशामुळे येत आहे? मानसिक समाधान नसल्यामुळं, टेन्शन नसल्यामुळं असले आजार आम्हाला आज यायला लागले. परंतु मी खरंच सांगतो, जगामध्ये असं एकमेव देश आहे ते आम्ही तुम्ही जन्माला आलेले हे पुण्यभूमी भारतभूमी आहे. आणि ह्या भारतभूमीतल्या आमच्या सर्व वडीलधाऱ्यांनी ते कुठलंही जात धर्म असू दे, सगळ्यांनी सांगितलं की अहिंसा परमो धर्म म्हणून सांगितलं, बसवेश्वरांनी दयेने धर्मದ बोधमय्या म्हणून सांगितलं. तर अशा प्रत्येक धर्माचे जे कोणी संत होऊन गेले ते तेच म्हणतात, आम्ही सगळे भगवंताचे लेकरू आहे आणि आम्ही सगळेजण मिळून मिसळून राहिलं तर आपल्याशिवाय सुंदर जग कुठेही नाही आहे. तर आज दगदगीचा जमाना झालाय, आज सगळ्याकडं आम्ही स्पर्धात्मक युगामध्ये आहे, म्हणून आम्हाला जे काही तणाव म्हणून आमच्या मनाला आहे त्या तणावामुळं आम्ही खूप डिस्टर्ब होतोय. आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये असे जे आध्यात्मिक कार्यक्रम सांगतात किंवा आमचे महाराज मुनी महाराज येतात, त्यांचं आशीर्वचन आम्ही ऐकतोय, त्यावेळेला किती समाधान मनाला होतंय बघा. आता तुम्ही इथे येऊन हे सगळं लोपी करून तुम्ही घरला गेला तर तुमच्या सगळ्यांचं बॅटरी चार्जिंग झालेलं असतात. पुढच्या एक वर्षापर्यंत आपली बॅटरी चार्जिंग असते. हे ताकद आहे आमच्या ह्या भारतीय संस्कृतीमध्ये. आणि तर म्हणून म्हटलं की मी आज पाऊल ठेवता ठेवताच माझं मन आज प्रसन्न झालं. म्हणून असे कार्यक्रम फार गरजेचे आहेत आणि हे धार्मिक कार्यक्रम पुढच्या पिढीला आम्ही शिकवणं हे पण खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आज कुमारकाने विद्याने खूप आग्रह धरला की नाही वहिनी, हे असं कार्यक्रम सुरू आहे, येऊन जावा. मी कालपासून येत होतो परंतु जमलं नव्हतं, आज आलो. खरोखरच मी पण पुढच्या वर्षापर्यंत बॅटरी माझी चार्जिंग करून घेऊन चाललो आहे.
यावेळी महावीर जयंती उत्सव कमिटी अध्यक्ष रमेश शेट्टी, लविंदर चौगुले, कुमार पाटील, महालक्ष्मी PKPSचे चेअरमन धनाजी कागले, महावीर पाटील, संजय खोत, कीर्ती पाटील, राजगोंडा पाटील, रंगराव कागले, कुमार भटकर, बबलू पाटील यांच्यासह श्रावक श्राविक व जैन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोगनोळीहून अनिल नवाळे.